Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रत्येक समाजाला सोबत घेऊन भरघोस निधीमधून मतदारसंघाचा विकास केला. दहिवली इथल्या संत सेवालाल नगरमध्ये अनेक वर्षांपासून बिकट परिस्थिती होती. चालायला रस्तेसुद्धा नव्हते. शौचालयाची व्यवस्था, लाईट आणि पाणी यासारख्या सुविधासुद्धा डबघाईला आलेल्या होत्या. संकेत भासे यांच्या माध्यमातून या सर्व सुविधा सेवालाल नगर परिसरात उपलब्ध करून देण्यात आल्या आणि सेवालाल नगरला एक आकर्षक रूप मिळालं. बंजारा समाजाचे गुरु पुनू महाराज यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे जगदंबा मातेचं मंदिर बांधून देण्याची मागणी केली होती. आमदार महेंद्र थोरवे यांनी मागणीच्या पलीकडे झेप घेत बंजारा समाज हा माझं कुटुंब आहे असं म्हणत भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे. जगदंबा मातेच्या मंदिरासाठी 80 लाख रुपये तर सेवालाल नगरमधल्या स्वच्छतागृहांसाठी 10 लाख रुपये आमदार महेंद्र थोरवे यांनी लगेचच मंजूर करून आणले. येत्या काळात संपूर्ण सेवालाल नगर परिसर सुशोभीकरण करण्यासाठी 1 कोटींचा निधी मिळवून देणार असल्याचा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलेला आहे. भव्य स्वरूपात आज होम हवन आणि पूजा करत जगदंबा मातेच्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून अधिकाधिक निधी आपण मिळवून घेऊ असा शब्द संकेत भासे यांनी सर्वांना दिला. जगदंबा मातेचं मंदिर ऐतिहासिक होईल आणि मातेचं मंदिर झाल्यानंतर असणारा सोहळा हा भव्य स्वरूपाचा असेल अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली.
सेवालाल नगर परिसरातील या ठिकाणी आंबे मातेचं मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी बंजारा समाज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहतो. सगळे माझे जुने सहकारी आहेत, पुनू महाराज आमचे आणि त्यांच्याच बरोबर राहणारा हा संपूर्ण बंजारा समाज या ठिकाणी गेली कित्येक वर्ष राहत आहे. परंतु शासनाच्या नागरी सुविधेपासून हा समाज गेली कित्येक वर्ष वंचित होता. यासाठीच या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सातत्याने यांच्याशी संपर्क माझा या ठिकाणी होता. पुनू महाराज माझ्या संपर्कात होते. आणि यासाठी ज्या परिसरासाठी या ठिकाणी ज्या सोयीसुविधा आहेत त्या आपण तात्काळ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यांची पाण्याची समस्या केलेली आहे, यांचे रस्ते, गटारे या ठिकाणच्या आहेत, या समस्या सोडवल्या आहेत. आणि तसेच या सगळ्या बंजारा समाजाची एक मोठी मागणी होती, तर या ठिकाणी आंबेमाताचं मंदिर या ठिकाणी आहे आणि हे मंदिर आपण या ठिकाणी याची डेव्हलपमेंट करावी आणि म्हणून आंबेमाताच्या मंदिरासाठी 80 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी बंजारा समाजासाठी मंजूर करून दिलेला आहे. यांना टॉयलेटसाठी सुद्धा आपण 10 लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे आणि संपूर्ण परिसर सुशोभीकरण करण्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी पुढील काळामध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. अशा पद्धतीने सेवालाल नगर हे सुद्धा एक ऐतिहासिक ही बंजारा समाजाची वास्तू या ठिकाणी भविष्यामध्ये आता उभी राहणार आहे आणि संपूर्ण बंजारा समाज हा एकसंघ होऊन या ठिकाणी एका समाज म्हणून एकत्रपणे येऊन या ठिकाणी या मंदिराचं पावित्र्य राखण्याचं काम भविष्यामध्ये करेल आणि म्हणून यांच्यासाठीच या ठिकाणी आज ही सुंदर अशी डेव्हलपमेंट आपण या ठिकाणी केली.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.